हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आजच्या नवीन दिवसाच्या तुम्हाला सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. आजचा व्हिडिओ आत्ता संध्याकाळी सुरू केला मी. आता संध्याकाळचे 5:30 वाजलेले आहेत आणि पार्लरमध्येच होती, तुम्हाला माहिती आहे. आता सध्या मी ऑफर टाकलेली आणि रक्षाबंधनची खूप जास्त गर्दी होती पार्लरमध्ये, त्याच्यामुळे सकाळपासून व्हिडिओ काही शूट घेतलेला नाही मी, कारण facial वगैरे असं चालूच होतं पार्लरमध्ये. मग आता मस्त संध्याकाळचा चहा ठेवलेला आहे आणि दुपारचे भांडेसुद्धा अजून माझे किचन ओट्यावर पडलेले आहेत पा इकडं. असं माझं आवरायचं राहिलेलं आहे अजून पण. मग आता 2-3 जणांना मी म्हटलं की तुम्ही थोड्या वेळानंतर या म्हटलं, आणि तोपर्यंत पटापट एका साईडला चहा ठेवलेला आहे आणि एका साईडला आता पटक्यात मी भांडे धुवून घेते. आणि आज नेमकं केशव आहे ना त्याच्या मित्रांना घेऊन आला आहे, कारण त्याचे पेपर संपले ना, मग तो मला बोललेला होता मम्मी मी माझ्या मित्रांना घरी आणेल म्हणे. आणि आता ते मस्त पुढे TV वगैरे बघताय सगळे त्याचे मित्र, आणि आता तो मला म्हणतोय मम्मी पास्ता बनवून दे म्हणे सगळ्यांसाठी. तर तेच आता पास्ता बनवायचा आहे मला, पण आधी तुम्हाला त्यांचे केशवचे मित्र दाखवते मी सगळ्यांना, ठीक आहे? चला. हे पहा कसा माहोल बनवला आहे त्यांनी. हाय, कोणाचं नाव काय आहे ते सांगा मला. हां, वेदांत आहे का? बरं. आणि काय बघताय मग तुम्ही टीव्हीवर? छान छान. चला बाय. पाहिलं ना तुम्ही कसं मस्त छान TV वगैरे बघून राहिले ते. आणि आता आधी मस्तपैकी चहावरती आजीबाबांना पण देते, मी पण घेते आणि मग किचन ओटा क्लीन करते आणि मग त्यांच्यासाठी पास्ता बनवते. चला मग भेटूया थोड्या वेळाने. चहा झाला आणि मस्त वरती मम्मी पप्पांना पण चहा दिला. आणि इकडे मी झाडांच्या सान्निध्यामध्ये आपल्या मागच्या दारी गार्डनमध्ये बसून चहाचा आनंद घेतला. आणि पहा तुम्ही आता सध्या गार्डन असं झालेलं आहे काहीसं. आणि आता संध्याकाळचे 5:30 वाजलेले आहेत, तरी अजून सूर्य म्हणजे पावसाळ्याचे दिवस आहे असं वाटतच नाही आहे, इतका कडक ऊन पडतं आहे ना सध्या खूप जास्त. तर चला आता आज आहे ना तुमच्यासोबत मस्त पास्ता रेसिपी शेअर करणार आहे मी. जास्त असे काही तामझाम वगैरे करून नाही, अगदी साधी सोपी रेसिपी मी अशी बनवत असते मुलांसाठी. गरम पाणी करून घेतलं, त्याच्यामध्ये जो पास्ता आहे ना तो थोडंसं तेल टाकून मस्तपैकी उकळू दिला आणि चमचा त्याच्यामध्ये स्टर करत राहायचा आहे, जेणेकरून आहे ना ते असं खाली चिटकत नाही मग, आणि ते एकमेकाला पण चिटकून जातात, त्याच्यामुळे असं मध्ये मध्ये ना चमचा स्टर करत राहायचा आहे आणि ते पूर्ण नरम होतात तोपर्यंत उकळ येऊ द्यायची त्याला साईडला. तोपर्यंत माझं इकडं भांड्यांचं वगैरे काम पण चालूच आहे.
तर पहा आता पास्ता आहे ना छान असा नरम झालेला आहे तो आणि एकदम मोकळा मोकळा पण दिसतोय. तर आपल्याला असं गाळणीमध्ये काढून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये जे काही पाणी शिल्लक राहतं ना त्याच्यामध्ये पण पाणी घुसून जातं, त्याच्यामुळे ते असं पूर्ण खाली गळून गेलं पाहिजे पाणी. आणि पुन्हा एकदा त्याला आहे ना दुसऱ्या साध्या पाण्याने आपल्याला असं वॉश करून घ्यायचं आहे. कारण काय होतं ते त्याचंवालं जे पाणी निघालं असतं तसंच जर राहू दिलं ना ते एकमेकांना चिटकून जातात मग. आणि ते वॉश करून आहे ना त्याचं पाणी खाली निघून जाण्यासाठी मी ठेवून दिलं. तोपर्यंत माझे किचन ओटा वगैरे छान क्लीन करून घेतलं, भांडे सगळे आवरून घेतले आणि मग ते पास्त्याचं जे असतं ना सगळं पाणी निघून गेलं. त्याच्यानंतर मी आता ते बनवून घेण्यासाठी घेते आहे. तर मी एक शिमला मिरची घेतलेली आहे आणि 3 छोटे कांदे घेतलेले आहेत. तुम्हाला वाटलं अजून तुम्ही जास्त गाजर वगैरे हे टाकू शकतात, कोबी, पण मग आता नाही माझ्याकडे आणि मला तेवढं मुलं खात पण नाही असं पण, त्याच्यामुळे मी काही जास्त असं टाकत नाही. आणि चिंग्सचा आपल्याला मसाला घ्यायचा आहे, पास्ता मसाला, तर तो मी टाकून घेतला. आधी कांदे ना मस्त असे परतून घेतले, त्याचे ना वेगळे वेगळे स्लायसेस झाले पाहिजे मोकळे, तोपर्यंत परतले. आणि मग शिमला मिरची टाकून ती पण परतून घेतली आणि त्याच्यातच आहे ना पास्ता मसाला टाकून दिला. आणि आता या मसाल्यामध्येच आहे ना मी विनेगर असतं ना आपलं ते खायचं विनेगर, ते टाकून देणार आहे थोडंसं. याच्यामुळे काय होतं ते मस्त असे आपण म्हणतो ना ऑइली बनतात ते, असं जसं हॉटेलवर बनतात ना त्या पद्धतीचे. तर असं टाकून दिलं आणि जो आपला पास्ता उकळून ठेवला होता आपण तो पण त्याच्यामध्ये टाकून छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण. आणि कोथिंबीर सहसा करून काही जण टाकत नाही, पण मग मुलांना कसं थोडंसं रंगीबिरंगी हिरवं पिवळं असं काही दिसलं तर मग त्यांना थोडं डोळ्यांना छान वाटतं आणि मग त्यांना आवडतं, त्याच्यामुळे मी कोथिंबीर टाकून घेतली. आणि मग आता पास्ता तयार आहे आपला. सकाळपासून केशवचं चालू होतं, मम्मी माझे फ्रेंड्स येणार आहे, माझे फ्रेंड्स येणार आहे, घर आवरलेलं राहू दे बरं, पसारा नको करू. माझ्या किचनमध्ये थोडेसे भांडे होते ना, तर तो म्हणे मम्मी ते किचन ओटा आवर ना आधी, माझे मित्र येणार आहेत म्हणे. म्हटलं हो रे भाऊ आवरते. अजून झालं मग ते यायला लागले की मम्मी तू त्यांच्या स्वागतासाठी उभं राहशील म्हणे. म्हटलं बरं भाऊ उभं राहील. <laughs> पण नेमकं असं झालं मी तेव्हा पार्लरमध्ये होती, त्याच्यामुळे मग मी काय त्यांच्या स्वागतासाठी उभं नाही राहू शकली. तर असं असतं मुलांचं, त्यांचं काही पण नाद चालूच असतो. आवडलं? Delicious. Thank you.
काय?
पास्ता.
पास्ता का?
त्याचे मित्र घेऊन आलेला आहे.
मित्र घेऊन आलाय का? पाहून राहिली बाई मी, लई आवाज देत होता तो इकडून.
खाऊन पहा. आणि आज आहे ना वायफायवाल्यांना पण बोलवलं होतं त्या दादांना, की म्हटलं काय प्रॉब्लेम झाला आहे, खूप नेट स्लो चालतं आहे आमचं, कारण व्हिडिओ तुम्ही बघतायत की वेळेवर येत नाही आहेत मागच्या काही दिवसापासून, म्हणजे आता येत आहेत कारण मी रात्रीच एडिट करून रात्रीच अपलोडिंगला लावून देत असते. सकाळपासून मी अपलोडिंगला लावलेला असतो ना व्हिडिओ, तर रात्री वगैरेपर्यंत अपलोड होतो, एकदम स्लो प्रोसेस चालू आहे डायरेक्ट.
अच्छा, त्याच्यामुळे होतं का ते? त्याच्यानंतर पार्लरमध्ये खूप सारे क्लायंट्स आले, ते केले आणि मग स्वयंपाक केला, सगळं आवरलं. आणि आज म्हटलं चला तुमच्यासोबत आहे ना एक facial किट पण मला शेअर करायचं होतं. पहा, हे डिटॅनचं आहे, शरीरचं, आणि खूप छान असं किट आहे, इतका मस्त रिझल्ट आहे ना याचा. आणि तसं मला बाहेरच जायचं होतं facial करायला, पण म्हटलं चला आज तुमच्यासोबत थोड्याशा स्टेप पण शेअर करू. बाहेर कसं गेली म्हणजे तिथं व्हिडिओ नाही घेता येत ना, त्याच्यासाठी. ह्या facialमध्ये आहेत ना तर 5 स्टेप आहेत. क्लिन्झिंग आहे, स्क्रब आहे, क्रीम आहे, जेल आहे, त्याच्यानंतर पॅक आहे. अशा ह्या 5 स्टेप ह्या facial किटमध्ये आहेत. पण रिझल्ट तुम्ही म्हणाल ना तर खरंच खूप भारी, मला खूप आवडलं जास्त. आणि एक गोष्ट तुम्हाला मला सांगायला आवडेल की ठराविक facialचा रिझल्ट, समजा जे facial kit माझ्यावर सूट झालं, जे मला त्याचा खूप छान ग्लो आला, याचा अर्थ असा नाही की प्रत्येकालाच येईल. एखाद्याला एखादी क्रीम नाही सूट होत, म्हणजे एखाद्याला त्याचा काही इफेक्टच दिसत नाही, काही त्याच्यावर जाणवतच नाही, असं असतं. तर पहा तुम्ही स्टेप लक्षात घेऊन घ्या. एखाद्या वेळेला मी ना डिटेल व्हिडिओ बनवेल तुमच्यासोबत स्टेप्सचा, तुम्ही आता फक्त पाहून घ्या. करत राहायचं असं अधूनमधून, म्हणजे अधूनमधून म्हणजे 1 महिन्यातून किंवा 2 महिन्यातून एकदा तुम्ही facial करायलाच पाहिजे. त्याच्याने आपल्या चेहऱ्याचं ब्लड सर्क्युलेशन हे सुरळीत होतं आणि आपल्या चेहऱ्यावर जे सुरकुत्या वगैरे असं यायला म्हणजे लवकर सुरुवात जर झाली असेल तर ते थोडंसं दूर ढकललं जातं, थोडंसं 5-10 वर्ष. तर असं तुम्ही करू शकता. आता अंडर आयच्या इथं आहे ना, माझ्या इथं थोडेसे डार्क सर्कलसुद्धा आहेत आणि थोडीशी तिथली स्किन असं आपण म्हणतो ना पातळ पण आहे. आणि त्याच्यामुळे मग मला म्हणजे असं वाटतं की असं नेहमी आपण थोडं थोडं तिथं मसाज आहे ना द्यायला पाहिजे असं म्हणून. आपल्या या धावपळीच्या जीवनामध्ये आपल्याला काय होऊन जातं की नाही जमत स्वतःसाठी वेळ काढायला. आणि facial ही गोष्ट अशी आहे जी आपण जेव्हा आहे ना आपण दुसऱ्याच्या हाताने करतो ना facial, तेव्हा त्याचं आपल्याला म्हणजे असं वाटतं की केलं आहे बुवा काहीतरी, आपण स्वतःला पॅम्पर केलेलं आहे, आपण आरामशीर काहीतरी. स्वतःच्या हाताने facial केलं ना तितका मजा नाही येत जेवढा आपण दुसऱ्याच्या हाताने करतो. मस्त आरामशीर बसलेलो असतो आपण आणि समोरचा व्यक्ती आपला मसाज करत असतो, तर त्याच्यामध्ये जास्त आपल्याला आराम पण मिळतो आणि मग आपलं जे म्हणजे रिझल्ट तर येणारच आहे स्वतःच्या हाताने, पण तरी स्वतःच्या हाताने आपले हात दुखून येतात, एवढं 1 तास आपण असं वर हात करून नाही करू शकतो. पण म्हटलं चला तुमच्यासोबत स्टेप शेअर करायचं आहे म्हणून, नाहीतर मी बाहेरूनच करते. एवढ्या क्रीम वगैरे असतात माझ्याकडे, पण मी कधीच घरी facial करत नाही. आणि तुमच्यासोबत मी हेअर ऑइल कसं वापरावं ते पण शेअर करणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आणि हे जे ऑइल आहे ते मी आज लावेल, उद्या तसंच राहू देईल डोक्यावर आणि मग परवा हेअर वॉश करणार आहे. तर त्याच्यामुळे तुम्ही लक्षात घ्या जे कोणी हे हेअर ऑइल घेत असेल ते. आणि लावण्याची पद्धत तुम्ही बघा, पण डायरेक्ट आहे ना स्काल्पवर मी डायरेक्ट आपलं जे ऑइल आहे ना ते टाकते बाटलीने, किंवा मग दुसरं जर तुम्हाला असं वाटत असेल असं तुम्ही कम्फर्टेबल नसाल तर तुम्ही ना हातावर ओतून घेऊ शकता. आणि मग हातावर टाकल्यानंतर आपल्या बोटांच्या मदतीने असं तुम्ही पूर्ण स्काल्पला लावून घेऊ शकतात. पण आहे ना मला हे असं मुळीच नाही आवडत लावायला. मी जनरली ना नेहमी केशवला, कृष्णाला किंवा यांना पण मसाज देत असेल किंवा अजून कुणाला घरातल्या, तर मी काय करते, डायरेक्ट बाटली ना अशी त्यांच्या स्काल्पवर ओतते आणि तसं आहे ना मग काय होतं की पूर्ण स्काल्पला ते तेल आहे ना छान असं भेटतं आणि मग त्याचं ते काम करतं. तर असं मी लावत असते. आणि अजून तुमच्या काही कमेंट्स असतील तेलाविषयी ते पण सांगा. इथं पण मी या व्हिडिओमध्ये नंबर दिलेला आहे तुमच्यासोबत. तुम्हाला अजून ऑर्डर करायचं असेल तर ते नक्की तुम्ही ऑर्डर करू शकता. व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही मेसेज करू शकता या नंबरवर. मस्त असं facial झालेलं आहे. तुम्हाला जर पाहायचं असेल, मी फिल्टर लावलेलं नाही आहे आज अजिबात. तुम्ही जेव्हा मी facialला बसली त्याच्या आधीचा चेहरा पाहून घ्या आणि पुन्हा आता हे facial झाल्यानंतरचा मी चेहरा वॉश केलेला आहे. आणि facial करणं म्हणजे काय, डायरेक्ट आपण एकदम गोरं नाही होऊन जात. बऱ्याचशा बाया माझ्याकडे येतात, त्या म्हणतात ताई आम्हाला ग्लो आला नाही, आम्ही तसंच दिसत होतो. तर त्यांना कसं समजावं मला तेच कळत नाही. आपण काय डायरेक्ट गोरं वगैरे नाही होत, फक्त आपली स्किन हेल्दी राहते आणि बऱ्याचशा गोष्टी ज्या मी तुम्हाला आता सांगितल्या. तर असा होता मंडळी आजचा व्हिडिओ. आशा करते आवडला असेल व्हिडिओ. नक्की कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. चला मग व्हिडिओ इथंच संपवते आजचा, कारण आता मला रात्रीचे 2 वाजलेले आहेत, झोपायचं आहे आणि उद्या लवकर उठायचं आहे.